पहिले टर्म शिवसेनेकडे महापौरपद, दुसरे टर्म भाजपाकडे महापौरपद. आमदार अर्जुन खोतकर यांचा भाजपकडे प्रस्ताव. पहिले शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांच्याकडे महापौरपद राहणार, आमदार अर्जुन खोतकर. आज दिनांक 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेचे महापौरपद पहिले टर्म शिवसेनेकडे राहणार तर दुसरे टर्म भाजपकडे महापौरपद राहणार असल्याचा प्रस्ताव शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपकडे दिला आहे. पहिले महापौरपद शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले हे राहणार असल्याची माहिती शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. भाजपनं विचारणा केल्यास आमच्या ताकदीवरती आम्ही लढणार असा इशारा शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपला दिला.
संजय राऊत ज्योतिषकार कधीपासून झाले किंवा भविष्यकार कधीपासून झाले? मला असं वाटतं की त्यांना असे बराळायची सवय आहे. ते जे जे बोलले, यांना धनुष्यबाण मिळणार नाही, तो मिळाला. आम्हाला शिवसेना मान्यता मिळणार नाही, मिळाले. ते कायम उलट बोलत असतात. असं काही होणार नाही. हा माननीय शिवसेना प्रमुखांचा पक्ष आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आहे. हा कुठेही गहाण ठेवणार नाही आम्ही.
2 दिवसापूर्वी इथे एका स्नेहमिलन कार्यक्रमात तुम्ही असं म्हणालात की महापौर पदाचे वाटे करून काय फरक पडतो, वाटे होतील का?
हे बघा, भारतीय जनता पक्षाचा प्रस्ताव आमच्याकडे आल्यानंतर आम्ही विचार करूया. आम्ही आमचा महापौर पदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर केलेला आहे. भाजपने अजून तसं काही केलं नाही. पण मी त्या ठिकाणी त्यांच्या मेळाव्यात गेलो आणि भाजप जर मागत असेल तर अर्धी टर्म तुम्हाला आम्ही देऊ शकतो, अशा प्रकारचं विधान मी केलं. त्या विधानावर आजही पक्का आहे. पहिली टर्म शिवसेनेची, दुसरी टर्म भाजपची.
जर वाटे झाले तर पहिला महापौर कोण असेल?
पहिला महापौर शिवसेनेचा विष्णू पाचफुले.
आगामी जिल्हा परिषद निवडणुका जवळ आलेल्या आहेत. तुम्ही आत्ताच मागाशी बोलताना असं सांगितलं की युती झाली तर ठीक, नाही झाली तर भगवा फडकवण्यासाठी.
आम्ही दोन पावलं पुढे टाकलेले आहेत. दोन नाही, अजून दोन टाकू, चार पावलं पुढे टाकू. पण भाजपने या बाबीचा विचार करावा. आम्ही जनतेमध्ये जाऊ, जनतेला सांगू आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. भाजपवाले विचार करतील ना करतील त्यांचा प्रश्न आहे. नाही केला तरी आम्ही आमच्या ताकदीनं लढू.
पण त्या दिवशी रावसाहेब दानवे सुद्धा असं म्हटलं की जिल्ह्यातलं वातावरण चांगलं आहे, सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे.
हा, बोलण्यामध्ये करण्यामध्ये अंतर असतं. त्याने मन लावून करावं, ते करून घ्यावं.
करतील का ते?
तेच म्हणतो ना, मन लावून त्यांनी करून घ्यावं.